येण्याचा योग आला. खरं तर मी माझं भाग्य समजतो की आज सोशल मीडियाचा जमाना आहे आणि सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आपण एकमेकाच्या खूप जवळ आलेलो आहे. म्हणजे तुम्ही दररोज मला मोबाईलमध्ये पाहताय आणि माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचताय आणि त्या निमित्तानं आमचा फोनवर संवाद झाला आणि तो कॉल मी ऑडिओ रेकॉर्ड पण सुद्धा प्रसिद्ध केला आणि बऱ्याच जणांना तो आवडलाही. आणि मग त्यांनी ते मला जी आपल्याला आमच्या गावापर्यंत यायला जमेल का ही शंका व्यक्त केल्यानंतर मी सांगितलं की माझा Nashik चा दौरा झाल्यानंतर मी नक्कीच येणार आणि त्या निमित्तानं आम्ही स्वतःहून त्यांना कॉन्टॅक्ट केला. आणि आज या निमित्तानं आज संजय रागपाखरे साहेब असतील, माजी सरपंच रणखांबे साहेब असतील, तर किंवा ही सगळीच आज सगळ्यांचा नामोल्लेख मला परिचय नावात जरी नसेल तरी डॉक्टर साहेब आता तुम्ही इथं आलात आणि बऱ्यापैकी जे काही खऱ्या तन मन आणि धनाने ही काम करणारी मंडळी एकत्र आलेली पाहायला भेटल्याच्या नंतर एक समाधान वाटलं की जिथं प्रश्न असतात तिथं मनातल्या काहीतरी हालचाली असतात आणि त्या हालचाली आपण जर टिपल्या तर उद्याचा भविष्यकाळ हा आपल्या शेतकऱ्यांसाठी काय असेल आणि काय करायला पाहिजे या भावनेतनं आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि उद्याचं मार्केटिंगची वेध हे शहरात बसून न घेता ज्यावेळेस आपण बांधावरती जाऊ आणि ज्या माल पिकवणाऱ्यांच्या पर्यंत जाऊ आणि त्या माध्यमातून त्यांच्याशी संवाद साधू आणि त्या संवादातनं उद्याचं मार्केट हे कसं घडेल या निमित्तानं आपण जर हालचाल केली तर मला असं वाटतं की मी शेट आहे आणि मी शेट आहे आणि माझ्याकडे माल येतोय तिथपर्यंत सीमित न राहता प्रत्येक दिवस अपडेट आपण केला पाहिजे. प्रत्येक दिवसामध्ये आपण शेतकऱ्यांच्या जवळ अधिकाधिक कसं जाऊ आणि नुसतं अधिकाधिक न जाता त्यांना मार्केटिंगमध्ये अधिकाधिक लांबपर्यंत माल कसा पोहोचवता येईल आणि त्याचं जे मार्केटिंग हे करत असताना उद्याचं डिजिटल युग कसं स्वीकारू ह्या पद्धतीने आम्ही सुरुवात केली. आणि खऱ्या अर्थानं मला अभिमान वाटतो की आज जिथं सरपंचांनी जे माझं दोन हजार सात मध्ये जे दोनशे स्क्वेअर फुटाचं दुकान चालू झालेलं, अडीचशे स्क्वेअर फुटाचं, त्याला दोन हजार स्क्वेअर फुटाचं स्वरूप प्राप्त झालेलं आणि नंतर मग पाच हजार, दहा हजार, वीस हजार स्क्वेअर फुटामध्ये काम करत असताना त्यानंतर इंदापूरचा सुद्धा प्रवास सरपंचांनी पाहिलेली व्यक्ती मला इथं लाभली, मला आनंद वाटला. शेवट जागा कधी कमी पडते, ज्यावेळेस एखादा डॉक्टर साहेब आहे तुमच्याकडं जर जागा पेशंट वाढली तरच कमी पडणार आहे, तुमच्याकडं पेशंटच नाही तर तुम्हाला रूम वाढवण्याची गरजच नाही. मग तुमचं हॉस्पिटल वाढतंय ह्याचा अर्थ तुमचा गुण सगळ्यांना येतोय आणि तुमचा ज्यावेळेस गुण येतोय त्यावेळेस तुम्हाला तुमची प्रसिद्धी करण्याची गरज नाही, तर तुम्हाला तुम्हाला जे गुण आलेले लोक तुम्हाला सांगणार आहेत अमुक अमुक व्यक्तीकडे तुम्ही गेला तर ह्या सगळ्या रोगाचा राम रामबाण एकच उपाय डॉक्टर साहेब आहेत. आणि ह्या पद्धतीने आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस K D Choudhari हे नाव ज्यावेळेस एका ठिकाणून सुरुवात होते, दुसऱ्या ठिकाणी जाते, तिसऱ्या ठिकाणी जाते, चौथ्या ठिकाणी जाते, पाच ठिकाणी जाते, पाचव्या ठिकाणी जाते, तीन राज्यात जर पोहोचत असेल तर शेतकऱ्यांना कुठेतरी गुण ह्या माध्यमातून आलेला आहे. आणि मग आपण त्याच पद्धतीने जायचं का? आज सकाळ सकाळ जरी आपण तुम्हाला पट्टी देत होतो, आज सव्वा पाचला लिला होतोय, साडेपाचला तुमच्या हातात मोबाईलमध्ये पट्टी.
त्या पट्टी येताना तुम्हाला ॲव्हरेज येते की ॲव्हरेज त्याचा काय रेट वाटला. आणि ह्या सगळ्या पद्धतीने आपण ज्यावेळेस गेलो त्यावेळेस डिजिटल मार्केट हे स्वप्न आपण Rajasthan मधून सुरुवात केलं. आणि Rajasthan मधून सुरुवात करताना ग्रेडिंग मशीन काय असती, हात लावल्यानंतर आपण जी पूर्वीची पद्धत होतो टंगडी फासकाटून जो माल फेकायचा आणि तो आदळून तो माल फुटायचा की सोन्यासारखा आपण तो माल लहान मुलासारखा जपलाय, पण त्याच्यात आपला कामगार ज्यावेळेस फेकत होता की त्याला मुंढा लावत होता किंवा त्यातनं मुंढ्यासाठी लावण्यासाठी पैसे स्वीकारत होता, हा जमाना गेलेला आहे. आता ग्रेडिंग मशीन करोडो रुपयाच्या ग्रेडिंग मशीन आल्या आणि त्या मशीनला आपण कमांड दिल्याच्या नंतर तो डॅमेज एका बाजूला, खरडा एका बाजूला, गोटी एका बाजूला आणि साईजनुसार हा माल आपण त्या ठिकाणी आपण ग्रेडिंग केल्यामुळं आता आम्हाला देशातला तर ग्राहक आहेच, पण आम्हाला Rajasthan आणि Gujrat मध्ये अनुभव असा आला, आम्हाला बांगलादेश, मलेशिया किंवा दुबई, नेपाळ असे ग्राहक ज्यावेळेस आले तर त्यांची डिमांड काय होती की मालाची क्वालिटी पाहिजे. आणि त्या क्वालिटीचा माल ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये आम्ही ज्यावेळेस पिकवतो डॉक्टर साहेब, त्यावेळेस तो त्याला आपले एअर कंडिशन म्हणजे तुम्हाला कमर्शियल एसी हे बसून आम्ही जवळजवळ पाच ते दहा हजार स्क्वेअर फुटाचा एक बाजारपेठ, त्यामध्ये तो माल उतरायचा, तिथंच तो व्यापार करायचा, तिथंच तो पॅकिंग करायचा आणि कंटेनरमध्ये तो माल टाकून वेगळ्या परदेशामध्ये पोहोचवायचं. हे स्वप्न आम्ही बांगलादेश असेल, नेपाळ असेल किंवा दुबई असेल, मलेशियापर्यंत स्वप्न पूर्ण करू शकलो. आणि हा एक जमाना आलेला आहे की आज शेतकरी ज्यावेळेस ट्रॅक्टरनी माल आणत होता किंवा आजही आपला पोत्यानी नेत होता, तो आता जमाना बदललेला आहे. आता पॅकिंग तयार झालेलं आहे आणि त्या क्रेटमध्ये आपला सुरक्षित माल गेला पाहिजे. उधड्या बागा देत होत्या त्या आता संपल्या पाहिजे. आणि Rajasthan मध्ये तेच आपण बदल केलं. ट्रॅक्टरमध्ये जसं कांदा आपण भरतो त्याच पद्धतीने आपण माल उलाळायचो आणि आतला माल फुटायचा, लोकांचे लाखो रुपयाचे नुकसान व्हायचं. हा कुठंतरी बदल करत करत आपण आज मार्केटिंगची व्यवस्था निर्माण केली आणि कुठंतरी बदल होऊन आज जाग्यावर काय चाललंय आणि मार्केट काय चाललंय हे तुमच्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून K D Choudhary डाळिंब यार्ड Pune हा युट्यूब चॅनल हा तुमच्या पसंतीला उतरल्यामुळे आज प्रत्येक जण भले आमच्याकडे येत नसेल पण जाग्यावर देताना माझ्या मते तुम्हाला नक्कीच फायदा होत असेल की आपण आता मार्केट काय चाललेलं आहे आणि आपण आता काय भाव दिलं पाहिजे, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुमच्यापर्यंत मिळत असताना आज तुमच्या दहा किलोमीटरवर मार्केट आहे, काही पन्नास किलोमीटरवर असतील, काही जवळपास असतील, पण तुम्ही जर दोनशे अडीचशे तीनशे किलोमीटरच्या मार्केटचा जर शोध घेत असाल तर माझी सुद्धा जबाबदारी वाढते. कारण एक एक दीड दीड तास शहरात तुम्हाला घुसायला गाड्या आतमध्ये प्रवास करायला येत नाही तरी तुम्ही तिथे येत आहे. आणि तुम्ही या प्रश्न विचारला की तुम्ही एवढा रेट का कसे देऊ शकता, तर रेट कसा देऊ शकता त्याचं उत्तर एकच आहे की जर आपला फक्त दक्षिणापुरता जर काम केला, सगळंच मला पाहिजे, माझा फक्त वाटा जेवढा आहे तेवढाच मला मिळू दे, पण जे तो शेतकऱ्याचा वाटा आहे तो शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, व्यापाऱ्याचा फायदा व्यापाऱ्याला मिळाला पाहिजे, पण माझाही फायदा माझा फायदा पाहत पाहत व्यापाऱ्याचा मी मिळवायचा, शेतकऱ्याचा मी मिळवायचा तर मी मोठा होऊ शकत नाही.
आपण व्यापारी वाढवले पाहिजे, व्यापारी वाढत वाढत व्यापार वाढवला पाहिजे आणि व्यापार वाढवता वाढवता राज्य नाही राज्याच्या बाहेर गेलं पाहिजे. हे उद्दिष्ट ठेवल्यामुळं आज तुम्ही मंडळी माझ्याकडे वेगळ्या आशेने पाहताय आणि तुम्ही मला जे काही प्रश्न आता दिलेले आहेत, मी एक एक प्रश्नाची तुम्हाला समाधानकारक उत्तरं मिळतील ह्या अपेक्षा धरून मी तुम्हाला तुमचं उत्तर त्याची प्रश्नांची उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. खरं तर या सगळ्याच प्रश्नामध्ये एकच मला प्रश्न पडला की पूर्वी K D Choudhary ज्यावेळेस तुम्ही सरपंच त्या काळात येत होता त्यावेळेस K D चौधरीची ओळख एवढी कुठली नव्हती, पण ह्याच वेळेस प्रश्न पडला की नुसतं K D Choudhary येणार आहेत. प्रदीप येलमारांनी सांगितलं मेन K D Choudhary नाही आले तर K D चौधरींचा एक उद्योग समूहातला एक घटक येणार त्यानं मी आणि माझे सगळे माझे पुतणे असतील, योगेशराव चौधरी असतील की नवनाथ शेठ आदलिंग असतील किंवा अभिषेक चौधरी असतील, ही मंडळी आल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही एवढी येत आहे, तर हे एक विचार घेऊन आम्ही चाललेलो मंडळी आहे. त्यामुळं आज K D चौधरींची ओळख ही आता सांगण्याची वेळ राहिली नाही. आता K D Choudhary एक वादळ वेगवेगळ्या राज्यात पोहोचत असताना तुमच्या आशा आणि अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि हे प्रश्न पण वाढलेले आहेत आणि ह्या प्रश्नाची उत्तर आता आपल्याला शोधून उद्या किंवा कोणतं मार्केट का परदेश, परदेशाचं मार्केट का प्रोसेसिंग या प्रश्नापर्यंत आपल्याला जावं लागेल किंवा उद्याचा हमी भाव ह्याच्यापर्यंत आपण जावं लागेल. आणि म्हणून या निमित्तानं आज मी सर्वच उपस्थित बागा डाळिंब बागायतदारांचं मनापासून आभार व्यक्त करतो की आज खऱ्या अर्थानं मी धन्य झालो की शेवट आम्ही पंढरपूरला दर्शन घ्यायला ही नक्कीच येत असतो. पंढरपूर हे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, परंतु तुम्ही पंढरपूरची मंडळी पुण्याकडे येत आहे आणि पुण्याचं दर्शन जर डाळिंबाच्या रूपाने आमच्या पिढीपर्यंत येऊन आमचं जर घे आम्हाला तुमचं दर्शन मिळत असेल तर आम्ही विठ्ठलाचं दर्शन घेतल्यागत आहे. आम्ही तुमचं दर्शन घ्यायला इथे येण्यापेक्षा तुम्ही आम्हाला दर्शन द्यायला येत आहे, ह्याच्यापेक्षा दुसरं भाग्य आमचं दुसरं कुठलं असू शकत नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी आले आल्यानंतर आम्हालाही समाधान वाटलं आणि तुमच्या प्रश्नांची उत्तर देत असताना मी एक एक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देत असताना मला जोपर्यंत तुमचं समाधान होत नाही तोपर्यंत मी खाली बसणार नाही, हे तुम्हाला पहिल्यांदा वचन देतो. तुमचा कुठलाही प्रश्न असू द्या, कारण मी एक पहिल्यांदा शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याच्या व्यथा काय असतात हे पहिले जाणलेले आहेत. आणि आज सुद्धा आमच्या बागा शेतामध्ये आम्ही माल पिकवतोय, कष्ट करतोय, रक्त ओततोय आणि मार्केटला गेल्यानंतर त्याचे माल भरात येतोय आणि माल मार्केटला गेला की बाजार ढासळतोय. त्यावेळेस आपण जे आकडे तयार केलेले हे सगळे डोक्यातून हे निघून जातात आणि आपली स्वप्न अधुरी राहतात आणि ही स्वप्नाचा शोध घेत घेत आपण पळत जातो आणि पळत गेल्यानंतर स्वप्न ही स्वप्नच राहतात, अशी शेतकऱ्याची परिस्थिती. आणि म्हणून तुम्ही सगळी मंडळी आलेले असताना मला आज या ठिकाणी आनंद होतोय आणि मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देत असताना आज जे जे प्रश्न तुम्ही विचारणार आहेत त्या विचारलेल्या प्रश्नाची उत्तर द्या. धन्यवाद.